Abhimanyu Pawar.
माननीय अध्यक्ष महोदय, धन्यवाद. या अनुषंगानं सोलापूरला लागून लातूर आहे, त्यामुळे हा विषय घेतोय अध्यक्ष महोदय. थोडा स्कोपच्या बाहेर जरी असला तरी माननीय उपमुख्यमंत्री महोदय आहेत म्हणून हा प्रश्न मी विचारतोय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, राज्यातीलच संपूर्ण नगरपालिका नगरपंचायतामध्ये घनकचरा व्यवस्थापनाचा विषय अतिशय गंभीर बनला आहे. अध्यक्ष महोदय, कुठल्याही नगरपालिकेकडे पैसा नाही आहे, वसुली होत नाही आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय, माझी विनंती उपमुख्यमंत्री महोदयांना आहे की विशेष तरतूद आपल्याला करावी लागेल, कारण वित्त आयोगाचा पैसा येत नाही, कारण कुठली संस्था अस्तित्वात नसल्यामुळं आणि आलेला पैसा संपून गेलेला आहे आणि सगळ्या शहरामध्ये प्रचंड घाण साम्राज्य झालेलं आहे. माननीय मोदीजीकडे स्वच्छतेचा आपण जागर करतायत, आपण स्वच्छता मोहीम राबवतोय आणि आज कुठल्याही शहरामध्ये तुम्ही जाल, औसा म्हणूनच नाही तर कुठल्याही शहरामध्ये नगरपालिका, नगरपंचायता, मनपा सगळ्याच, तर यासाठी स्वच्छतेसाठी जे कॉन्ट्रॅक्टर नेमलेत त्या कॉन्ट्रॅक्टरना 6-6 महिने पैसे मिळत नाहीत. परिणामी कॉन्ट्रॅक्टर पुढे सफाई कामगारांना पैसे देत नाही, सफाई कामगार आमच्या घरी येऊन बसतात अध्यक्ष महोदय. त्यामुळे माननीय उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत, नम्रपणे विनंती त्यांना की या विषयामध्ये राज्यानं सगळ्या नगरपालिकांना पैसे द्यावे आणि देणार का हा माझा विषय.
अध्यक्ष महोदय, प्रश्नाला उत्तर मंत्री महोदयांनी, राज्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे. आता हे आउट ऑफ स्कोपमधलं आहे, तरीसुद्धा अभिमन्यू पवार यांनी जो लातूरचा प्रश्न उपस्थित केलेला आहे या बाबतीमध्ये नगर विकास विभागाचे प्रधान सचिव यांना मी यापूर्वीच सूचना दिलेल्या आहेत की ज्या छोट्या नगरपालिका आहेत, छोट्या महापालिका आहेत, त्यांचं जे घनकचरा व्यवस्थापन जे आहे त्यांना तिथे येणाऱ्या अडचणी ज्या आहेत या अडचणी लक्षात घेऊन आपण मध्यवर्ती राज्यस्तरीय सेंट्रलाइज पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना येणाऱ्या अडचणी, त्यांना जागेची अडचण असते, त्यांना त्या ठिकाणी अरे बाबा थांबा ना, आणि त्यामुळे त्यांना येणाऱ्या ज्या ज्या काही अडचणी आहे, आर्थिक अडचणी असतात, कारण शेवटी त्यांचा जे काही आर्थिक परिस्थिती आहे ती सगळेच काय प्रकल्प राबवण्याची नसते आणि त्यामुळे घनकचरा व्यवस्थापन आता आपण सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शनप्रमाणे डम्पिंग करता येत नाही, आपल्याला सायंटिफिकली ते करायला पाहिजे, कचऱ्याचं वर्गीकरण केलं पाहिजे, ओला कचरा, सुका कचरा. आणि या ठिकाणी देखील मगाच्या याच्यामध्ये बायोगॅस जवळपास 300 टनाचा आपण प्रतिदिन बायोगॅस प्लांट देखील केलेला आहे आणि त्यामुळे लातूरमध्ये देखील त्या ठिकाणी मी नगर विकास विभागाचे प्रधान सचिव यांना निर्देश देतो की तिथे काय परिस्थिती आहे, तिथे काय अडचण आहे, आपल्याला शासनाकडून काय करणं अपेक्षित आहे, या सर्व गोष्टी करत असताना राज्यातल्या इतरही ज्या काही छोट्या महापालिका आहेत आणि नगरपालिका आहेत या बाबतीमध्ये देखील कचऱ्याचा जो विषय आहे तो गुंतागुंतीचा न होता आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे एकच आपण एक यासाठी एक एक खऱ्या अर्थाने एक सेल बनवू आणि त्या माध्यमातून जिथं जिथं अशा प्रकारच्या अडचणी आहेत त्यामध्ये राज्य सरकार पूर्णपणे लक्ष घालेल. जिथे आवश्यकता आहे, जिथं आपल्याला त्या ठिकाणी प्रकल्प करायचा असेल किंवा ज्या काही ओला कचरा, आता वेगवेगळे प्रकल्प आपण करतोय, बायोगॅस करतोय, वेस्ट टू एनर्जी करतोय, कंपोस्टिंग करतोय, या ज्या ज्या परिस्थितीनुसार आपल्याला तिथं जे जे आवश्यक आहे ते करण्यासाठी देखील त्यांना सरकार मदत करेल.